काँग्रेसचा राजीनामा देऊन मिलिंद देवरांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत देवरांनी शिंदे गटात प्रवेश केला. मी विकासाच्या मार्गावर जात आहे अशी प्रतिक्रिया देवरांनी दिली. एकनाथ शिंदे, मोदी, शहांचे हात बळकट करायचेत असं देवरांनी म्हटलं. देवरांसोबत 10 माजी नगरसेवक, 20 पदाधिकारी आणि 15 व्यापारी संघटना तसंच 450 कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
घोषणा द्या जोरात. शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरून देवरा काँग्रेसमध्ये नाराज होते. ही जागा ठाकरे गट लढणार असल्यानं मिलिंद देवरांनी नाराजी व्यक्त केली होती.
जय भवानी, जय भवानी.
त्यामुळे देवरांनी काँग्रेसचा हात अखेर सोडलाय.
एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, मिलिंद जी देवरा साहेब आप आगे बढ़ो. पुन्हा एकदा प्रचंड.
मी काँग्रेस सोडेन असं कधीच वाटलं नव्हतं आणि आज मी माझ्या कुटुंबाचे काँग्रेस पक्षाशी 55 वर्षाचे जुने नाते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी आज संपवत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अत्यंत मेहनती, सगळ्यांसाठी ॲक्सेसेबल, उपलब्ध आणि जमिनीवरचे नेते आहे. मला आज त्यांचे हात आणखी मजबूत आणि बळकट करायचे आहे.
आणि आपला दांडगा जो काही जनसंपर्क आहे ते आजच्या प्रवेशावरून या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आज काय तुम्ही सांगितलं होतं प्रमुख काही लोकांचा प्रवेश होईल, म्हणजे हे काय ह्या ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है.